नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रिसेंटली तुम्ही एक sebiच्या रिलेटेड न्यूज तुम्ही ऐकलेली असेल की sebi आता जी कॉन्ट्रॅक्ट साईज जी आहे आपली, ठीक आहे, जी आपली इन्स्टॉ ज्या आपण इन्स्ट्रुमेंटमध्ये ट्रेड करतो त्या इन्स्ट्रुमेंटची कॉन्ट्रॅक्ट साईज आहे ती वीस ते तीस लाख रुपयेवरती घेऊन जाणार आहे. ही न्यूज आपण रिसेंटली आपण सर्वांनी पाहिलेली आहे. ठीक आहे, जेव्हापासून ही न्यूज मार्केटमध्ये आलेली आहे तेव्हापासून बऱ्याच लोकांचा एकच क्वेश्चन कंटिन्युअसली येत आहे, तो म्हणजे की सर आता आम्हाला ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी वीस ते तीस लाख रुपयाच्या मार्जिनची गरज आहे का? जर आम्हाला ऑप्शन बाईंग असेल, ऑप्शन सेलिंग असेल, ती जर करण्यासाठी पर लॉट आम्हाला वीस ते तीस लाख रुपये लागणार आहेत का? या सर्व प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करणार आहे. हा नक्की वीस ते तीस लाख रुपये कॉन्ट्रॅक्टचा ॲक्च्युअली विषय आहे तरी की हा मॅटर नक्की आहे तरी काय, हा पूर्ण ब्रीफ वेमध्ये आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया एका हेडलाईननुसार. जसं की तुम्हाला इथे हेडलाईन पण पाहायला भेटत असेल, SEBI panel suggested twenty to thirty lakh minimum lot size. आता हे minimum lot size twenty to thirty lakh ही जी पाहायला भेटते ना, याच्यातच बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन झालेलं आहे. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आताची आपली जी करंट जी लॉट साईज आहे, ठीक आहे, आता जी आपली कॉन्ट्रॅक्ट लॉट साईज म्हणता येणार ना, याला कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू आपण म्हणू. ठीक आहे, आताची जी कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू आहे ती आहे मित्रांनो साधारणपणे पाच ते दहा लाख रुपयाच्या मध्ये. आता काही काही इन्स्ट्रुमेंटची कॉन्ट्रॅक्ट साईज पाच लाख आहे, काही इन्स्ट्रुमेंटची सहा लाख आहे, काहींची सात लाख आहे. ठीक आहे, म्हणजे थोडंफार व्हेरियस करतं प्रत्येकाच्या प्राइसनुसार. ठीक आहे, आणि आताची जी करंटची कॉन्ट्रॅक्ट प्राइस आहे ती आहे पाच ते दहा लाख रुपये. sebi याच्यावरती विचार करतं की पाच ते दहा लाख रुपयाची जी कॉन्ट्रॅक्ट साईज आहे याला आपण वीस ते तीस लाख रुपयेवरती घेऊन जायचं आहे. ठीक आहे, आता सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला ही कॉन्ट्रॅक्ट साईज कशी ॲक्च्युली कॅल्क्युलेट केली जाते हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. थोडंसं एक छोट्याशा शॉर्टमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. आता करंटली निफ्टीची प्राइस जर बघितली, समवेअर अराउंड जर पाहिलं चोवीस हजार तीनशेच्या आसपास निफ्टी आपल्याला पाहायला भेटते. आता त्याची लॉट साईज किती आहे, त्याची लॉट साईज आहे ट्वेंटी फाय. मग त्याला जर ट्वेंटी फायने जर मल्टिपल केलं ना तर आपल्याला पाहायला भेटेल की साधारणपणे ऑन अँड राऊंड फिगर जर बघितलं सहा लाख सात हजारच्या आसपास त्याची आपल्याला कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू पाहायला भेटते निफ्टीची. ते जर तुम्ही बँक निफ्टीची पाहायला गेला तर बँक निफ्टी साधारणपणे बावन्न हजार दोनशेच्या आसपास आपल्याला करंट पाहायला भेटते. त्याची लॉट साईज किती आहे, फिफ्टीन. मग त्याला जर मल्टिपल केलं तर साधारणपणे साडेसात ते सात लाख ऐंशी हजार रुपयाच्या आसपास पाहायला भेटते. म्हणजे आत्ताची करंटली कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू जर निफ-, बँक निफ्टीची पाहिलं तर साडेसात लाख रुपयाच्या आसपास आहे आणि निफ्टीची जर पाहिलं तर सहा लाख रुपयाच्या आसपास आहे. आणि sebi काय विचार करते, आता जी सात लाख सहा लाखची जी व्हॅल्यू आहे हा कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूला घेऊन जायचा आहे किती, ट्वेंटी टू थर्टी लाख. कितीवरती घेऊन जायचं आहे, ट्वेंटी टू थर्टी लाख. आता याच्यातून तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असेल की जर मग ह्याच्यात हा ट्वेंटी टू थर्टी लॅक्सवरती गेल्यानंतर याचा ॲक्च्युली बेनिफिट काय होईल आणि याच्यातून कोणासाठी बेनिफिट होईल कोणासाठी नाही हे थोडं थोडंफार समजून घेण्याची गरज आहे. ठीक आहे, आता जर पाहिलं तर आता बऱ्याच लोकांचा एक क्वेश्चन होता की सर आम्हाला एक लॉट बाय करण्यासाठी वीस ते तीस लाख रुपयाची गरज आहे का? अजिबात नाही, हे पूर्णपणे रॉंग आहे. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये येत आहे की माइंडमध्ये येतं की आम्हाला आता एक लॉट बाय करण्यासाठी वीस ते तीस लाख रुपयाची गरज लागणार आहे, तर असं अजिबात नाही. वीस ते तीस लाख कॉन्ट्रॅक्टची साईज इन्क्रीज होणार आहे. ठीक आहे, ओव्हरऑल कॉन्ट्रॅक्टची साईज इन्क्रीज होणार आहे, त्यामुळे तुम्हाला पर लॉट वीस ते तीस लाख रुपये लागणार नाही. आता तुम्ही विचार करू शकता जर एक लॉटला वीस ते तीस लाख रुपये जर लागले तर मार्केटमध्ये लिक्विडिटी राहील का? वीस ते तीस लाख रुपये जर पर लॉट लागत असेल तर मित्रांनो तुम्ही विचार करू शकता की आता जे पण आपण बरेच लोक हजार, दोन हजार, शंभर, दोनशे जे पण काही लॉटमध्ये काम करत असेल मग त्यांच्यासाठी मार्जिन रिक्वायरमेंट किती लागू शकतं. ठीक आहे, तर असं काही नाही, जे पण तुम्हाला मार्जिन लागणार आहे. आता याच्यामध्ये जर ही कॉन्ट्रॅक्ट साईज वीस ते तीस लाख रुपयाच्या आसपास जर, जर गेली तर त्यासाठी काय होऊ शकतं. आता एक गोष्ट तुम्हाला समजून घ्या की आता जर पाहिलं तर आताची जी कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू, जसं की आता निफ्टीची जर पाहिली, ठीक आहे, निफ्टीचं एक्झाम्पल घेऊया किंवा बँक निफ्टीचं एक्झाम्पल घेऊया, आपण बँक निफ्टीमध्ये ट्रेड करतो. ठीक आहे, आता बँक निफ्टीमध्ये साधारणपणे साडेसात लाख रुपयाच्या आसपास काय आहे ह्याची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू. आता ही कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू जर तीस लाख रुपयेवरती जर घेऊन जायचं असेल तर काय होणार आहे, आता जो फिफ्टीनचा जो लॉट आहे ती लॉट साईज आपल्याला इन्क्रीज होताना पाहायला भेटेल. मग काय होऊ शकतं की लॉट साईज जी आहे ती पंचेचाळीस किंवा साठची एक लॉट आपल्याला साठ, आता आता काय आहे की आता करंटली पंधरा क्वांटिटीचा एक लॉट आपल्याला पाहायला भेटतो. ठीक आहे, जरी कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू साडेसात लाख रुपये वीस ते तीस लाख रुपयेवरती जर गेली तर काय होऊ शकतं, हा जो लॉट साईज जो आहे पंधराचा जो लॉट साईज आहे ना, हा लॉट साईज आपल्याला एकतर पंचेचाळीस किंवा साठ होताना आपल्याला पाहायला भेटेल. मग ह्याच्यासाठी थोडंफार मार्जिन लागू शकतं. आता एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, बरीच लोक जे आहेत ना ते मल्टिपल लॉटमध्ये काम करतात. जसं की आता मला जर विचारलं तर मी एक लॉटपेक्षा तर जास्तच काम करतोय. ठीक आहे, म्हणजे एक लॉटनं, दोन लॉटनं, दहा लॉटनं मी काम करत नाही, त्याच्यापेक्षा जास्त लॉटनं मी काम करत असतो. ठीक आहे, मग जे लोक ऑलरेडी जास्त लॉटनं काम करत आहेत ना त्यांच्यासाठी म्हणजे याच्या त्यांना ॲक्च्युली याचा काही फरक पडणारच नाही. का? कारण ऑलरेडी त्यांची क्वांटिटी जास्तच असते. आता ॲक्च्युली याचा फरक कोणाला पडणार आहे, जे लोक ऑप्शन ट्रेडिंग आत्ताशी शिकत आहेत किंवा जे लोक आता नवीन नवीन मार्केटमध्ये काम करत आहेत, ज्या लोकांना छोट्या क्वांटिटीमध्ये, ठीक आहे, एका स्मॉल क्वांटिटीमध्ये त्यांना प्रॅक्टिस करायचं आहे, त्या लोकांसाठी ॲक्च्युली हे थोडंफार काय होऊ शकतं, निगेटिव्हली असू शकतं. अजून एक दुसरी न्यूज काय की याच्याबरोबर one weekly contract per exchange. आता जर बघितलं आता दोन एक्सचेंज आहेत, एक आहे ते म्हणजे एन एस सी आणि दुसरे आहे ते म्हणजे B S N S C आणि बी एस सी, हे दोन आपल्याला पाहायला भेटतात. आता जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर प्रत्येक प्रत्येक डेली आपल्याला एक्सपायरी पाहायला भेटते. काय पाहायला भेटते? डेली एक्सपायरी पाहायला भेटते. मग कधी फिन निफ्टीची आहे, मिड कॅप निफ्टीची आहे, बँक निफ्टीची आहे, निफ्टीची आहे, म्हणजे प्रत्येक डे दिवशी आपल्याला काय पाहायला भेटतं, एक नवीन एक्सपायरी पाहायला भेटते. त्याच्यामुळे काय होतंय, बऱ्यापैकी लोकांची हिरो झिरो ट्रेड जे असतात ना ते हिरो झिरो ट्रेड लोक काय करत आहेत, ट्राय करत आहेत. मग ॲक्च्युली sebi काय म्हणताय की जे हिरो झिरो ट्रेड जी अशा प्रकारची ट्रेडिंग आहे ना ह्याला कम्प्लिटली काय करायचं, sebi ला बंद करायचं. ठीक आहे, त्यामुळे अशा प-, अशा जे रिटेल इन्व्हेस्टर अशा पद्धतीचे लॉसेस वगैरे जे मार्केटमध्ये करत आहे त्यांना ॲक्च्युअलमध्ये या लॉसेसपासून वाचवण्यासाठी sebi, असं sebiचं म्हणणं आहे, ठीक आहे. sebi या सर्व डिसिजन घेत आहे, ठीक आहे. आता तुम्ही जर मार्केटमध्ये पाहिलं तर डेली एक्सपायरी आपल्याला पाहायला भेटते, ठीक आहे. डेली एक न्यू एक्सपायरी पाहायला भेटते. मग sebi काय म्हणताय की आतापासून पर एक्सचेंज म्हणजे एन एस सीची एक वीकली एकच एक्सपायरी होणार आणि बी एस सीची काय होणार, एकच एक्सपायरी पाहायला भेटणार. असं अजून ॲक्च्युली ही ऑफिशियल न्यूज आलेली नाही. हे ॲक्च्युली ह्याचा जो बेनिफिट आहे ना, आता जर जर एक लक्षात घ्या, जर हा जर न्यू ही जर न्यूज जर झाली ना, ही कुठली न्यूज आहे, वन वीकली एक्सपायरी, ठीक आहे. म्हणजे वीकली एक्सपायरी एकदाच वीकमधून एकच एक्सपायरी काय होणार आहे, कॉन्ट्रॅक्ट एक्सपायर होणार. तर याच्यामध्ये बरेच लोक ऑप्शन सेलर जे आहेत ना ते डेली एक्सपायरी पण ट्रेड करत आहेत. काय करताय, डेली एक्सपायरी ट्रेड. हा त्यांच्या आर ओ आयमध्ये वगैरे थोडासा आपल्याला अप अँड डाऊन वगैरे पाहायला भेटू शकतो. आता ते जेव्हा न्यूज येईल वगैरे त्या गोष्टी आपण त्याच्यावरती अजून एकदा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूच, तेव्हा सर्व गोष्टी आपण समजून घेऊच की ॲक्च्युअलमध्ये याचा बेनिफिट कोणाला झाला, डिसॲडव्हान्टेज काय, ॲडव्हान्टेज काय, या सर्व गोष्टी तेव्हा आपण एकदा जेव्हा sebiकडून कन्फर्म न्यूज होईल तेव्हा सर्व गोष्टी आपण काय करू, आपण एकदा अजून एकदा डिटेलमध्ये डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. आता फक्त हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश होता की ज्या पण लोकांना वाटत आहे ना की एक लॉट बाईंग सेलिंग करण्यासाठी आता वीस लाख रुपये लागणार आहे, तर असं काही सुद्धा नाही. जे पण थोडंफार आता समजा फॉर एक्झाम्पल जे पण आता समजा आता एक लॉट समजा बाय करण्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये लागत होते, तिथं जर समजा त्याची सा-, त्याची साईज जर तीन पट जर झाली तर थोडं तुमचे दहा हजारचे काय होणार, तीस चाळीस हजार रुपये तिथं लागणार आहे, ठीक आहे. एवढंच होणार, म्हणजे थोडंफार मार्जिन तुमचं रिक्वायर्ड एक्स्ट्रा लागू शकतं, पण त्याच्यानुसार तुमची क्वांटिटी पण काय होत आहे, इन्क्रीज होत नाही. असं नाही होणार की तुमची लॉट साईज पंधराच राहणार आहे आणि जिथं तुम्हाला दहा हजार लागत होते तिथं आता तुम्हाला पन्नास हजार, सत्तर हजार, लाख रुपये अशा अशा पद्धतीची काही न्यूज नाही. I hope बऱ्यापैकी लोकांना याच्यातून क्लिअरिटी भेटलेली असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला डेफिनेट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.